बॅनर लावण्याच्या वादातून झालेल्या हत्याप्रकरणी आरोपींवर कठोर कारवाई करून पीडित कुटुंबास न्याय मिळवून देण्याबाबतचे निवेदन तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना राणा राजपूत समाज बहुउद्देशीय सेवा समिती नवापूरतर्फे देण्यात आले. संध्याकाळी पाच वाजता सर्व राणा राजपूत समाज बांधव श्री गणपती मंदिराजवळ एकत्र येऊन तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले. त्यांनी निवेदनामध्ये म्हटले आहे की सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार शहरातील राणा राजपूत समाजातील युवक मोहित मदन राजपूत यांचा अत्यंत अमानुषपणे खून करण्यात आला असून सदरची घटना ही अमानवीय असून माणुसकीला काळिंबा फासणारी आहे व कायदा तथा सुव्यवस्थेस आव्हान देणारी आहे. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन नंदुरबार येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु ही हत्या झाली तेव्हा आरोपींनी बेकायदेशीर जमाव करून सदरची हत्या घडवून आणली आहे. तरी महोदयांना विनंती की कृपया याबाबत आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई करण्यात यावी व या घटनेतील आरोपींना तत्काळ अटक करून त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याबाबत आपणास विनंती करण्यात येत आहे. कृपया योग्य ती कारवाई आपल्या स्तरावरून तत्काळ करण्यात यावी ही विनंती, असे निवेदनामध्ये म्हटले आहे. निवेदनावर राणा राजपूत समाजाचे अध्यक्ष रामकृष्ण पाटील, उपाध्यक्ष प्राध्यापक उमेश पाटील, सचिव अजय पाटील, कोषाध्यक्ष शरद रघुनाथ पाटील, हसमुख पाटील, उमेश मोरे, शरद पाटील, धर्मेंद्र पाटील, हेमंत पाटील, अनिल पाटील, संदीप पाटील, प्रेमेंद्र पाटील, किरण पाटील, अमोल पाटील, रवी पाटील, विशाल पाटील, रिची पाटील, सागर पाटील, भिकन पाटील, रुशाल पाटील, अंबू पाटील सह समाज बांधवांच्या सह्या आहेत.
मोहित राजपूत या युवकाला नंदुरबार येथील गावगुंडांनी एक किरकोळ कारणास्तव बेदम हा मारहाण केली आणि या बेदम मारहाणीमध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. याआधीच नंदुरबार शहरात अनेक दिवसापासून धुसफूस सुरू होती. मदन पाटील यांचे चिरंजीव मोहित राजपूत हे सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर असायचे, म्हणून त्यांच्या कुठेतरी वचपा काढावा म्हणून नंदुरबार शहरातील गावगुंडांनी त्याची हत्या केली आणि त्या हत्याच्या कारणास्तव त्यांच्यावर खुनाचा गुन्हा तर दाखल झालेलाच आहे, परंतु अद्यापही चार आरोपी फरार आहेत. यामागे कोण सूत्रधार आहेत या सूत्रधारांची देखील चौकशी व्हावी आणि या चौकशी अंती त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आम्ही समस्त राणा राजपूत समाजतर्फे या ठिकाणी करीत आहोत. या हत्येच्या आम्ही तीव्र शब्दात आमच्या समाजातर्फे निषेध करीत आहोत. याची चौकशी व्हावी अशी पुनश्च आमची माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन मागणी केलेली आहे. या घटनेचा पुन्हा आम्ही एकदा निषेध करतो. वेळप्रसंगी आम्हाला नंदुरबारला जायची वेळ आली तर नंदुरबारला जाऊनसुद्धा माननीय पोलीस प्रमुख, जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन देऊ वेळ आली तर अजून आम्हाला तीव्र स्वरूपाचे आंदोलन जर छेडावं लागलं तर ते आंदोलन देखील छेडायला आम्ही कमी करणार नाही. म्हणून प्रशासनाला आमची विनंती आहे, ह्या मारेकऱ्यांना तातडीने अटक करावी आणि कठोरच्या कठोर शासन करावे अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
राणा राजपूत समाजातील युवक मोहित मदन राजपूत अ, बॅनर लावण्याच्या वादातून यांच्यावर अ, नंदुरबार येथील सहा सहा लोकांनी त्यांच्यावर अ, हल्ला केलेला आहे. त्या हल्ला करण्यात हल्ला करण्यात त्यांच्या मृत्यू झाला आहे. त्या मृत्यू प्रकरणी अ, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी त्यांना कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही आज पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. निवेदन दे देण्याचे कारण असे आहे की त्या जे आरोपी आहेत त्या आरोपींपैकी दोन आरोपी पकडले गेलेत व चार आरोपी फरार आहेत. तर त्या चार आरोपींना पकडून साही सहा आरोपींना त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व त्या असे असे प्रकरण दुसऱ्या वेळेस घडू नये यासाठी काळजी घेण्यात यावी. यासाठी आम्ही राणा राजपूत समाजातील सर्व अ, यु- सर्व युवकांनी अ, तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे.
हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.